अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील प्रचारात खासदार dr sujay vikhe patil यांनी विरोधी उमेदवार nilesh lanke यांना असं आव्हान दिलं होतं की मी संसदेमध्ये जसं इंग्रजी हिंदी बोलतो तसं तुम्ही बोलून दाखवा. त्या आव्हानाला उत्तर देताना nilesh lanke असं म्हटले की क्रांतिसिंह नाना पाटील हे खासदार म्हणून संसदेमध्ये निवडून गेले होते आणि ते पहिले असे खासदार आहेत की ज्यांनी संसदेमध्ये मराठीत भाषण केलं. मराठी हा आपल्या अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा विषय आहे. मराठी बोलण्यात मला लाज वाटत नाही. त्यांच्या फॉलोअर्सनी सोशल मीडियावरती असंही एक ट्विट केलं की hard works beats money and muscles. नमस्कार, मी सुधीर लंके. अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचं जे चित्र आहे ते लोकमतच्या रिजनल डायरी या सदरामध्ये आपण पहिल्या टप्प्यात nilesh lanke नेमके निवडणुकीच्या मैदानात का उतरले याबद्दल जाणून घेतलं होतं आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की या मतदारसंघातील प्रचार हा सामना कसा घासून आहे आणि प्रचार कसा तासून सुरू आहे. यासाठी काही उदाहरणं आपण पाहूया. नुकताच एक sujay vikhe patil यांनी मुंबईतला जो काही कामोठी भाग आहे तेथे जाऊन एक मेळावा घेतला पारनेरकरांचा आणि त्या मेळाव्यात ते असं म्हटलं की मी पारनेरच्या विकासासाठी बांधील आहे म्हणून हा मेळावा घेत आहे. sujay vikhe patil हे अहमदनगर मतदारसंघात निवडणूक लढवत आहेत. मेळावा मात्र मुंबईमध्ये कामोठी येथे झाला. याचं कारण काय आहे? nilesh lanke हे पारनेर तालुक्यातून येतात. पारनेर विधानसभा मतदारसंघ जो आहे तिथून ते आमदार म्हणून निवडून आले आणि पारनेरकर आणि मुंबई यांचं एक नातं आहे. जेव्हा nilesh lanke 2019च्या विधानसभा निवडणुकीसाठी उभे राहिले त्यावेळी त्यांचा मुंबईशी या कामोठी परिसराशी संपर्क होता. आताही त्यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी तिथे एक मेळावा घेतला होता. त्यामुळे कामोठीत पारनेरचा मतदार आहे हे सुजय विखे यांनी ताडलं आणि सुजय विखे सुद्धा कामोठीमध्ये मेळावा घेण्यासाठी गेले. यावरून एक दिसतंय की दोन उमेदवार हे एकमेकाला किती फॉलो करतायत. 1 एप्रिल रोजी nilesh lanke यांनी त्यांची स्वाभिमान जनसंवाद यात्रा सुरू केली. या यात्रेमध्ये ते जे काही विधानसभेचे मतदारसंघ आहेत तेथे गावोगाव जात आहेत आणि आपली भूमिका मांडतायत. 15 एप्रिल रोजी या यात्रेची सांगता आहे आणि मी 15 एप्रिल पर्यंत घरी जाणार नाही, या प्रत्येक गावोगाव मुक्काम करेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. 1 एप्रिलला त्यांनी पाथर्डी तालुक्यातील जो मोहटादेवी गड आहे तेथून आपली ही यात्रा सुरू केली. त्यानंतर 2च दिवसांनी sujay vikhe patil यांनी पाथर्डी तालुक्यामध्ये आपल्या बूथ कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. सुजय विखे देखील आता तालुकावार मेळावा घेत आहेत. त्यांचे जे काही पार्टीचे कार्यकर्ते असतील किंवा इतर जे काही समर्थक आहेत यांचे ते मेळावे घेत आहेत. 2 दिवसापूर्वी अहमदनगर, बीड हा जो काही हे दोन जिल्हे आहे, या दोन जिल्ह्यांच्या सीमारेषेवरती एक मायंबा देवस्थान आहे. या मायंबा देवस्थानमध्ये एक प्रथा अशी आहे की अर्धरात्री लोक तिथे भाविक जातात आणि उघड्या अंगाने त्या देवस्थानचं दर्शन घेतात. हे दर्शन घेण्यासाठी sujay vikhe patil गेले आणि उघड्या अंगाने त्यांनी या देवस्थानचं दर्शन घेतलं. याच वेळेस nilesh lanke हे जामखेड तालुक्यातील जो खर्ड्याचा किल्ला आहे तेथे जवळच एक सीतारामगड नावाचं देवस्थान आहे, त्या गडावरती जाऊन त्यांनी मुक्काम केला. म्हणजे दोन्ही उमेदवारांनी धार्मिक क्षेत्र जे आहेत त्या धार्मिक क्षेत्रांना देखील आपल्या प्रचाराच्या केंद्रभागी ठेवलेलं दिसत आहे. आणखी एक मुद्दा या निवडणुकीमध्ये चर्चेला आलेला आहे तो म्हणजे दहशतीचा मुद्दा.
एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली ज्याच्याबद्दल महायुतीने आणि sujay vikhe patil यांच्या समर्थकांनी, नेत्यांनी पोलीस अधीक्षकांनी तक्रार केली की या ऑडिओ क्लिपमध्ये एक व्यक्ती हे विखे पाटील यांना गोळ्या घालण्याची भाषा करते आहे, थेट धमकीची भाषा करते आहे, त्यामुळे ही दहशत आहे, लंके यांचे समर्थक ही दहशत करतायत अशी तक्रार पोलीस अधीक्षकांकडे झाली. याला उत्तर म्हणून nilesh lanke असं म्हटले की या ऑडिओ क्लिपशी माझा काही संबंध नाही, जो व्यक्ती त्या ऑडिओ क्लिपमध्ये संवाद साधताना ऐकू येतो आहे तो माझा कार्यकर्ता नाही, त्यामुळे मी दहशत करत नाही. दहशत तर विखे पाटील यांची प्रशासनावरती आणि जिल्ह्यामध्ये सगळ्या नेते मंडळींनी आणि इतरांवरती आहे, हे आपण सगळेजण बघतो आहोत असं लंके म्हटले. दुसरं ते असंही म्हटले की जे लोक माझ्या विरोधात पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यासाठी जे आजी माजी आमदार गेले होते यांच्यावरतीच एकेकाळी पोलीस अधीक्षक कार्यालयावरती हल्ला केल्याचा आरोप आहे. त्यामुळे दहशतखोरांना कोण पाठीशी घालतंय आणि त्यांचं समर्थन कोण घेतंय हे लोक ठरवतील. विखे यांनी लंके विखे यांना जी धमकी देण्यात आली होती ती ऑडिओ क्लिप विखे समर्थकांनी व्हायरल केली. दुसरी एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आहे ज्याच्यामध्ये एक कार्यकर्ता असं म्हणतोय की मी लंके यांच्या जनसंवाद यात्रेत सहभागी झालो म्हणून विखे यांच्या अंगरक्षकांनी मला मारहाण केली. म्हणजे दोन्ही बाजूनी असे एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. sujay vikhe patil एक मुद्दा प्रचारात सातत्याने मांडतायत की लोकसभेमध्ये अभ्यासू व्यक्ती जायला हवा, एज्युकेटेड व्यक्ती जायला हवा. मी न्यूरोसर्जन आहे असं मागील निवडणुकीत ते म्हटले होते आणि याही निवडणुकीमध्ये त्यांनी इंग्रजी हिंदीच्या मुद्द्यावरनं हा शिक्षणाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. या मुद्द्याला उत्तर देताना nilesh lanke राहुरी तालुक्यातील एका प्रचारसभेत असं म्हटले की हे न्यूरोसर्जन असतील, हे डॉक्टर असतील, पण मी मुन्नाभाई एमबीबीएस आहे. मी लोकांना प्रेमाने बरा करतो, मी लोकांशी संवाद साधतो. कोविड काळामध्ये मी जे काही कोविड सेंटर उघडलं होतं, कोविड सेंटरमध्ये त्या रुग्णांसोबत मी राहिलो, त्यांच्या जेवणाची व्यवस्था केली, त्यांच्या आजारपाण्याचे, दवाखान्याची, औषध पाण्याची व्यवस्था पाहिली आणि ते लोक प्रेमाने बरे झाले. त्यामुळे हा मुन्नाभाई एमबीबीएस जो आहे हा मुन्नाभाई एमबीबीएस लोकांना प्रेमाने बरं करतोय. म्हणजे न्यूरोसर्जनच्या मुद्द्याला nilesh lanke यांनी मुन्नाभाई एमबीबीएस या मुद्द्याने उत्तर दिले. आणखी एक ट्रेंड आता दिसतो आहे तो म्हणजे सोशल मीडियाचा. सोशल मीडियावरती दोन्ही बाजूचे समर्थक हे तुटून पडलेले आहेत, एकमेकांवरती क्रियाप्रतिक्रिया देत आहेत. काही युट्यूबरने अहमदनगर मतदारसंघामध्ये गावोगाव जाऊन मुलाखती घेणं सुरू केलंय. त्यामध्ये ते मतदारांना थेट विचारतात की तुम्ही मतदान कुणाला करणार आहेत, या दोन उमेदवारांपैकी तुम्हाला तुमच्या गावामध्ये हवा कोणाची जाणवते आहे, आणि त्याला लोक उत्तर देत आहेत. याच्यामध्ये एक असंही दिसतंय की बऱ्याच मुलाखतींमध्ये लोकांना सांगितलं जातं की तुम्ही कोणत्या उमेदवाराचं नाव या मुलाखतीमध्ये घ्यायचं आहे. म्हणजे इतक्या पातळीवरती हे युद्ध उतरलेलं दिसतं आहे. या दोन आठवड्यांपासून हाही ट्रेंड दिसतोय की बरेच नगरसेवक किंवा सरपंच सारखे लोक किंवा त्यांचे कार्यकर्ते हे आपल्या वाढदिवसानिमित्त मोठमोठे मेळावे आयोजित करतायत, ज्याला 5 ते 7 हजार लोक उपस्थित असतात. या मेळाव्यामध्ये भाषणं होतात, जे उमेदवार आहेत ते उमेदवार या मेळाव्यामध्ये येतात आणि मेळावा झाल्यानंतर शाकाहारी आणि मांसाहारी भोजनाच्या पंक्ती झडतायत. 5-5, 7-7 हजार लोकांच्या जेवणावळी होत आहेत. काही दोन तीन पार्ट्यांमध्ये तर असं दिसलं की काही कितीतरी बोकडांचा बळी दिला गेला आणि मांसाहारी जेवण लोकांना दिलं गेलं. आता गुढीपाडव्याच्या आसपास आमरसपुरीचा बेत काही प्रभागामध्ये किंवा काही गावांमध्ये पाहायला मिळाला. निवडणूक आयोग जो आहे किंवा निवडणूक प्रक्रियेतील जे अधिकारी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की अद्याप नोटिफिकेशन निघालं नाही, त्यामुळे कोणता उमेदवार काय खर्च करतोय किंवा कोणत्या मेळाव्यावरती काय खर्च सुरू आहे हे आम्ही अद्यापपर्यंत पाहत नाही, आम्ही याची मोजदाद करत नाही. त्या गोष्टीचा फायदा घेऊन जेवणावळी देण्याचा पायंडा, जेवणावळी देण्याचा ट्रेंड या मतदारसंघामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात सुरू झालेला दिसतोय. ह्या गोष्टींवरून हे दिसतंय की या निवडणुकीमध्ये प्रचार किती रंगतदार होईल, या निवडणुकीमध्ये हा सामना जो आहे तो किती अटीतटीचा होईल. अद्याप राज्यातील मोठे नेते अहमदनगर मतदारसंघामध्ये प्रचाराला उतरलेले नाहीत. सध्या केवळ उमेदवार आणि जिल्हा पातळीवरचे जे नेते आहेत त्या स्तरावरती प्रचार सुरू आहे. जेव्हा मोठे नेते या प्रचारात उतरतील तेव्हा हा प्रचार कोणत्या टोकाला जाईल आणि काय भाषा वापरली जाईल किंवा कोणत्या टॅक्टिक्स वापरली जाईल याचा अंदाज बांधणे आज अवघड आहे. त्यामुळे पुढचा प्रचार कसा होईल, पुढे आणखी कोणते मुद्दे चर्चेला येतील किंवा कसं राजकारण राहील हे आपण लोकमत रिजनल डायरी या सदरामध्ये पुढील भागात जाणून घेऊयात. धन्यवाद.